नशिराबाद येथील मुक्तेश्वर नगरातील जीवघेणा वीज पोल, दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण? जळगाव तालुक्यातील नशिराबाद येथील श्री मुक्तेश्वर नगरातील हनुमान मंदिराच्या उत्तर दिशेला राहुल महाजन यांच्या घराजवळ असलेला वीज खांब धोकादायक आहे. या वीज खांबाच्या आजूबाजूला गटारीचे मोठे खड्डे असल्याने पाणी मुरत आहे, त्यामुळे हा वीज खांब पडण्याची शक्यता आहे. हा वीज खांब नगरपरिषद नशिराबाद यांनी लवकरात लवकर बदलावा, अन्यथा नगरपरिषदचे अधिकारी काही अघटित घटना घडल्यास जबाबदार राहील असे मुक्तेश्वर नगरातील रहिवाशी यांनी सांगितले आहे. विशेष म्हणजे या खांबपासून हाकेच्या अंतरावर वीज वितरण कंपनीचे कार्यालय आहे, तरी सुद्धा अधिकारी यावर उपाय का करीत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra news, Nashirabad.
या गटरीची विल्हेवाट काही होत नाही आहे. याला या गोष्टीला काही अपघात झाल्यानंतर हा इलेक्ट्रिक पोल हा इथे वारंवार हवेने हलतो आहे. याला काही याची दुर्घटना काही घडल्यास याला जबाबदार नगर परिषद राहील.
पोल एक दिवशी येऊन पाहिला नाही ना, खंबे कंडिशन काय आहे.
वारंवार तक्रार देऊन सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे नगर परिषद.
ध्यान ठेवतात नाही ते, ध्यानच ठेवायला तयार नाही.